आणि हा व्हिडिओ फक्त entertainment च्या हिसाबाने बघा.
होय, बरोबर होणार, तुम्ही काळजी करू नका.
हा, म्हणजे मी म्हणजे मी गेल्यावर सवय बरोबर करा, पण मी
हो
आपले काय आई काय तू पण यार.
आणि पाच जास्त नाही, पाच दहा वर्षांनी तुमची हालत बघ कशी होईल ती, समजलं का?
तिला एक तास लागतो
हो, काय पण नका
आई
आंघोळ बिंघोळ
सांगू आई,
शपथ प्रतिभा.
नाही.
पंधरा वीस मिनिटं, एक तास काय असं नाही नाही हो
एक तास नाही, एक तास नाही, एक तास नाही, एक तास
हा बरं घ्या, हा चल तू बोल.
हा वीस
हा हा
नाही, नाही, एक तास नाही, एक तास नाही,
मिनिटं पकडा, कधी वेदना तर वेदना पण टाइम लागतो.
अरे बोल ना तू, कानाजवळ
असं सांगणार तर लोकांना
एक तास नाही,
काय?
एक तास ही काय करते आतमध्ये.
एक तास नाही, हा एक तास नाही.
हा व्हिडिओ बघा तुम्ही.
सकाळची लवकर उठत जा. आई गेली म्हणून आपल्या दहा दहा वाजेपर्यंत झोपून नाही राहायचा.
हो तसं नाही,
तू हा निर्णय गेला, आई तिकडं गा गेली देवदर्शनाला, त्या नवऱ्याच्या आतलीच कान भरते.
तसं नाही.
आता तू गा म्हणजे मी कधी जाते आणि तू कधी सटकतेस, म्हणजे अशी बोल.
स्टार्ट. तर नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो आज आहे संडे आणि ह्या संडेला आपण फन डे बनवायचा आहे, कारण की थोडीशी उज्जत करणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एन्जॉय म्हणून बघा, बाकी काय नाही. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला होता की आई बाहेर गेली होती, प्रतिभा जाम खुश होती. आणि आज आम्हाला जायचं होतं सव्वीस तारखेला पाच दिवसासाठी बाहेर, पण प्रतिभा बोलली नाही, मी पण बोललो की नाही, बच्चाला घेऊन नाही जमणार. आई काल बाहेर गेली होती बहिणीकडे घाटकोपरला, तेव्हा प्रतिभा बोलली अहो आपल्याला गावाला जायचं आहे. आता गावाला जायचं आहे, कधी जायचं आहे हे काय प्रतिभाने सांगितलं नाही. आता प्रतिभा आईला सांगणार, आई मला गावाला जायचं आहे. आता बघू काय फायरिंग बघा आता फक्त. प्रतिभा आईला बोलव.
ओ आई
काय ग,
इकडे या.
काय आलं?
हे काय विचारतात बघा तुम्हाला आता.
मी नाही, तूच विचार बाबा, मी काय नाही विचारत
काय रे?
काय नाही, मी बोलले आता हे ना घरभरणी आहे ना सव्वीस तारखेला गावाला, आमच्या इथे आईच्या इथे, तुम्हाला माहिती आहे तुम्ही जाऊन आलात ना तिथे, तिथे सव्वीस तारखेला पूजा आहे, म्हणजे अजून टाइम आहे, फिक्स नाही तारीख, उन्हाळ्यामध्ये जायचं.
नाही. हा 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 हा
तर मी बोलले आपण जाऊया सगळे.
हा
तर ते बोलतात तू आता नाही आली आईसोबत, आई येईल का तुझ्याकडे, तुझ्यासोबत म्हणजे तिकडे.
हम्म.
मग तुमचं काय मत आहे?
बोलू जरा बस.
आहे. आता हिचं मत ऐका.
आपण चाललोय कुठे? देवदर्शनाला.
Five days, five days
हा चाललोय देवदर्शनाला. आता बाबू कसा, बाबू राहत नाही बोलतात ना, बाबू इथं जातो तिथं जातो. आता तू गा म्हणजे मी कधी जाते आणि तू कधी सटकतेस, म्हणजे अशी बोलते
तसं नाही हो.
असं नाही, तुला घेऊन जाणार बोलते. नाही शाण्या, तुम्हाला माहिती आहे डोक्यात हेच भरले
<laughs> म्हणजे यांना बोलत होते आपण जाऊया सगळे, मी एकटी नव्हती बोलत.
नाही. हम्म. मग आता आपण देवाच्या दर्शनाला सगळे गेलो तर काय?
अहो तसं नाही, तिथं आपण एकच जागी थांबणार, एकच घरात थांबणार, देवदर्शन झालं म्हणजे सगळीकडे फिरणार आपण असं.
हा अरे तेव्हा तेवढा देवाचं दर्शन होईल ना.
अहो पण आपला छोटा देव पण त्रास देतो ना.
अरे लहान मुलं आहे, तरस देणार, तरस काढल्याशिवाय पोरं मोठी नाही होत.
नाही त्याला घेऊन. अरे पण त्याला घेऊन नाही फिरू शकत राही.
अरे संजोग, तरस काढल्याशिवाय पोरं मोठी नाही होत, त्यांचा भरपूर तरस काढायला लागतो.
बरोबर आहे, पण त्याला घेऊन नाही फिरू शकत.
मग असं नाही काढल्या काढल्या लगेच पोरं वाढतात, भरपूर काय तरस काढायला लागतो. तुझा पण भरपूर मी तरस काढलाय, उगाच नाही तू असा मोठा झालास.
बरोबर आहे.
बोटाला धरायची आणि चालत चालत न्यायची.
असंच मोठा झाला काय सांग बघू. म्हणजे तू हा निर्णय गेला, आई तिकडं गा गेली देवदर्शनाला, काय नवऱ्याच्या आजचीच कान भरते.
तसं नाही हो.
नाही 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 बघ, गैरसमज गैरसमज आहे, गैरसमज.
आई आईचा गैरसमज झालाय. आईला काय बोलतो तरी तो व्हिडिओ आईने बघितला नाही, मी त्याच्यामध्ये काय बोलली समजलं, त्याच्यामुळे आई असं बोलते, बरोबर.
हा, आता पण गैरसमज झालाय तुझा आई. हा बरोबर.
तुम्ही आधी तो व्हिडिओ बघा मग मला बोला.
अरे सीन काय आहे, तू गेलीस ना बाहेर काल घाटकोपरला, ही मला बोलली की हो मला गावाला जायचंय.
हा हा बरोबर आहे.
तर मी पटकन तिला काय विचारलं नाही कधी काय कसं, तिला पटकन मी बोललो की तू आता गावाला जातेस.
हा हा
मग आई काय बोललो लगेच की हा आमच्यावर देवदर्शनाला पाच दिवस नाही आली, तेव्हा बच्चाला सांभाळायला कोण नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय बरोबर आहे, गावाला आपल्याला राहायचंय तिकडे का फिरायचं नाही, लगेच बरोबर आहे.
बोल. अरे तू तर नुसता असं बोलतात ना, दगडीवर बसला तर असं बसूनच राहायला बघतोस.
हा पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, बोला काय बोलताय?
चार ठिका
मी काय नाही बोलत, तुमची खेळी खेळवा तुम्ही.
चार ठिकाणी फिरा तर त्यामध्ये एन्जॉय होतो.
अरे आई पण बच्चाला घेऊन नाही जमत का, तू समजत कशी नाही पप्पा. आता तुम्ही सांगा याला घेऊन कसं फिरणार आपण? गावाला एक बार ठीक आहे जाऊ शकतो,
अरे तुम्हाला यायचं नाही तर सोडून द्या, कशाला
हा मग
यायचं नाही सवाल नाही.
बच्चा बच्चा निसता झाला त्या बच्चा बच्चाचं नाव खाली खराब करताय, निसता बच्चा हे करतोय ते करतोय.
आता ह्याच्यापेक्षा तो आणि चळवळ होईल मग.
तर काय अख्खा दिवस बच्चाच बच्चाला घेऊनच बसतात जसं काही लोक.
मग
पप्पा शिर्डी शनी शिंगणापूर बघितलं आम्ही, राहू दे.
बच्चा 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 लावला. अरे गप रे, एक दिवस नाही गेला तर निसता तेच लावलाय निसता.
मग बरोबर भीती वाटते ना आता परत परत.
आयला हे नसीब तर एकच आहे म्हणून.
जोपर्यंत पाच सहा सहा वर्षाचा होत नाही तोपर्यंत तुम्हाला असाच त्रास काढावा लागेल.
नाही पण नाही काढायचं ना कंट्रोल.
पोरं पोरं उगाच नाही पोरं लहानाची मोठी होत.
अरे पण मी काय बोलतोय,
तुझ्या पोरावर तुला समजतं ना आता.
तुम्ही हा मग तुम्ही फिरून या, एन्जॉय करून या, मी ते बोलतोय.
अरे हा कबूल आहे.
मी का सगळ्यांचा प्लॅन थोडी कॅन्सल केलाय माझा.
नाही नाही ते तर आहे, तू पाठवतोस देवदर्शन, तसं काय नाही, पण या आईला पण.
मग मग आता आपण शिर्डीला गेलो होतो, कुठे गेलो होतो?
अरे ते लहान आहे सोड.
अरे समजून कसं घेत नाही यार आई तू खरंच.
अरे आम्ही समजून घेतो रे बाबा. आता मला पोरं नसते तर मला नसतं समजलं असतं.
तस मला एक सांग, आता आपण शिर्डीला गेलो होतो बरोबर, आता एक दिवस गेलो, बच्चाने हैराण केलं, तिथे पाच दिवस आपल्याला एका जागेवर नाही बसायचं, फिरायचंय पाच दिवस.
हा ते हा तू बोलतोस ते बरोबर आहे, ते नो प्रॉब्लेम.
मग एन्जॉय करायला भेटणार नाही, देवदर्शन बरोबर करायला भेटणार नाही.
हा नाही ते तर बरोबर बोलतोय पण
मग मग ते सांगतोय, बच्चा मोठा असता तर गेलो असतो. आणि प्रतिभाचं म्हणणं काय आहे, प्रतिभाच्या गावाला जायचंय आपल्याला, तर असा विचार येतो की तिकडे नाही गेलो आणि प्रतिभाच्या गावाला गेलो बरोबर ना.
चालेल बाबा. हम्म हम्म बरोबर आहे.
तर प्रतिभाच्या गावाला जाणं म्हणजे काय फिरायचं नाही, फक्त गावाला एकदा गेलो मग तिथे राहिलो वस्तीला, त्या हिशोबाने समजलं.
हम्म हा अच्छा.
आता गावाला गेला तर तू घरातच बसणारस काय सांग मला, एक सांग मला, सांग मला, घरातच बसणार काय चोवीस तास?
अहो पण गावाची गोष्ट वेग, बापरे कसं काय यार.
त्याचं म्हणणं असं आहे ना, त्याचं
कुठं बाहेर फिरणारच नाही चोवीस
नाही नाही ऐका,
म्हणणं
तास?
आईला समजले, आईला समजले,
असं आहे, त्याचं म्हणणं असं आहे, ऐक ना,
काय तुला समजते चल. हा बोल बोल, मी ऐकतोय, बोल
ऐका पप्पा. हा
त्याचं म्हणणं असं आहे की आता आपण गावाला गेलो तर एकाच घरात बसू, असं
बोल. हा
हा
सतरा ठिकाणी फिरणार नाही.
हा हा मग
फिरणार नाही.
आणि आता तुम्ही देवदर्शन करायला चाललात ना, तर मग कसं आपल्याला इकडं जायचं आहे तिकडं जायचं नाही, आपण सार्वजनिक जातोय ना शिल्पाला.
हा बाबा हा अरे पप्पा तुम्ही समजा यार, बी कूल बी कूल.
मग त्यात काय झाला? त्यात काय झालं? सार्वजनिक झालं तर काय झाला? का तिकडे काय झोपायला भेटणार नाही की बसायला भेटणार नाही की फिरायला भेटणार नाही?
जाऊ दे, हे बघ शिल्पा, पुढच्या वर्षी जगलो वाचलो
चल चल चल
अरे काय आई मला एक सांग, तू समजली ना?
ना तर आपण Family सकट जाऊया. हा, आम्ही समजली.
पप्पा नाही समजत आहे म्हणून बोलतो.
हा सोड.
परत माझं नाव नको बोलायला की हा मुलगा आहे असा बोलतोय.
हा हा समजलं.
तू समजलं ना मला काय बोलायचं? मग येणार ना प्रतिभाच्या घरी?
हा येईल.
आठ. घे, घे, बघितलं आई बोलतोय.
मग तुम्ही काय विचार केलेला?
प्रतिभाच्या आजीच्या प्रति
हे बोलतात अ, तू इकडे नाही गेली, आई तुझ्यासोबत येणारच नाही.
नाही नाही, मी काय बोलते, प्रतिभाच्या आजीच्या घरी कसं आहे माहिती आहे, एकदम मतलब
आई जाऊन आली आहे ना गावी.
हा
अरे
हा बरोबर.
मतलब शहर शे
ते पुढची आता पुढे आता ते गावी जावा जाल तेव्हा जाऊ ते नंतर बघू.
तसं नाही, पहिला माइंड सेट करा की आम्ही काय बोलायचा प्रयत्न करतोय.
हा,
बघू नंतर.
पप्पांना काय वाटतं माहितीये, पाच दिवस तिथे फिरायला येत नाही आणि हिच्या गावाला बरोबर चाललेत.
थोडा.
पण गावाला राहायचंय, तिथे फिरायची वेगळी गोष्ट आहे.
आणि तिचं गाव कसं आहे, प्रतिभाच्या आजीचं शहर वस्तीसारखं आहे.
शहर म्हणजे
अरे आता
शहरासारखं
हा गावासारखं गाव नाही.
शहरासारखं आहे, गावासारखं.
मग नको, मग नको.
अरे तरी पण एकदम मस्त मजा वाटते.
भारी आहे बघा ना.
बाहेर रोड बीड असं कसं एक सर्व नाश्ता बिष्टा करायला हॉटेल बिटेल भरपूर आहेत आणि छान वाटतं प्रतिभाच्या आजीच्या.
घराच्या बाजूलाच रोड आहे, लगेच जाऊ शकतो आपण सगळा काम.
का प्रतिभाचा मामा ऑफ झाला ना तेव्हा मी कार्याला गेलेली प्रतिभाच्या आजीच्या घरी, तर मस्त वाटलं मला तिकडं. तर चालेल, नाही देवदर्शनाला येत तर आता जबरदस्ती तर आपण करू शकत नाही.
नाही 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 नाही, जबरदस्तीचं नाही. बच्चाला नाही जमत किंवा त्याला कसं काय घेऊन फिरणार आपण?
हम्म.
शनी शिंगणापूर शिर्डी बघितलं ना कसं झालं सीन. मग
हा तो धावतो, तो नाही हात पकडत कोणाचा.
हा मग
अं, तुम्हाला सांगू, नाही कडीवर येत, त्याला फक्त एकट्याला सोडा आणि चुल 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 नुसतं धावत राहतो.
आणि पाच दिवस पाच जणांचे कपडे, बॅगा पाच दिवसाच्या.
कधी तर डोंगर बिंगर आपण सांगू सांगू शकत नाही वेळ काळ कशी येते ती.
मग
तो जरा लय हैराण करतो. हा बाबा चला कडीवर घेऊन आपण डोंगर पार वरती चढायचं असेल तर आपण तो एकटा हाताने सोड पकडून देत नाही, मग हैराण होतं, मग कोणाजवळच जात नाही.
आता आपण आई पिकनिकला गेलेलो डॅम जवळ, कसा तो हात सोडायला बोलतो, नाही नाही हात सोडण्याचा जोर जोरात ओरडत होता. मग
मग बोलतो हातच सोड, हातच सोड, बोलतो मला एकटा पाण्यात जायचं आहे.
ते नशीब बाबा, ते नशीब तू तरी समजदार आहे, समजली तर पप्पाच्या पुढे डोकं फोडलं तरी काय समजणार नाही पप्पांना. बाबा पप्पा आपल्यालाच दोषी ठरवणार. मग
अरे पप्पाचा लाडू आहे तो, मग आता काय बोलणार.
हा बरोबर आहे.
पप्पाला असं वाटतं मी जाईल तिथं माझा नातू पाहिजे.
अरे आई तसं चल ठीक आहे, आपण घेऊन गेलो. आता तो काय करतो, तात्पुरता ठीक आहे पप्पांकडे जातो, नंतर पूर्ण दिवस त्या आईला चिपकून बसतो.
हा हा मग आणि कसं त्याला आहे ना, अं, आपण अं, त्यांना पण कसं दमा आहे ना, मग ते पण असं वरती जास्त असं चढू
हा
हा
शकत नाही पोरांना घेऊन शने. म्हणून थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसाला तर अं, डोळ्यातनं पाणी निघतो हो माझ्या.
मी तर एवढंच बोलेल की तुम्ही लोक पाच दिवसासाठी चाललायत, एक्स्ट्रा पैसे देतो.
हम्म हम्म
जर काय वाटलं असं की बाबा नाही राहायला जमत आहे, तर पटकन गाडी करून रिटर्न, त्यांच्या भरोश्यावर बसू नको. कारण सार्वजनिक चाललेत, पन्नास जण असणार यांच्या बरोबर काय बसमध्ये, नाही तर टाटा तुट नको की जबरदस्ती ला पप्पांना दम पण लागतो मध्ये मध्ये, आईची तब्येत पण खराब होते,
हा
हा बरोबर.
थंडीचे दिवस आहे. असं काय वाटलं प्रायव्हेट गाडी कडा आणि कल्टी काय हा
हा
नाहीतरी सुजल आहेच.
सुजल तर आहे, पण तरी ह्यांना कोण हे करणार तिकडे?
नाही नाही, मग तो गाडी वगैरे बुक करून देईल ना सुजल.
सगळे आपापल्या Family घेऊन बिझी असणार ना. हा अरे बघ, सुजल आहे, सुजलची Family आहे, तिची मुलगी आहे मोठी शिल्पाताई, तिची Family आहे, सुजलची मम्मी संध्याताई, ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने एवढे पैसे भरून
हा. हा,
हा बरोबर आहे.
चाललेत, तर ते आपल्यासाठी कशाला हे करणार असं होतं ना.
बरोबर बरोबर.
आपल्याला पण समजतं ना ह्यांच्यामुळे त्यांचं कशाला हे.
आणि कसं थंडीचे दिवस पण आहे, हातपाय वाकडे होतात माझे आणि मला थंडी एकदम सहन होत नाही. पण आता दर्शनाला जायचं आहे देवाच्या, तर बघतील देवबाबा माझ्या दर्शनाला आले त्यांना सुखरूप येऊन द्यात, सुखरूप आपल्या तिच्या घरी जाऊन द्यात. हेच देवांजवळ मी साष्टांग नमस्कार करन. पोराबाळांना आशीर्वाद द्या, बस हेच मी मागं सर्व देवतांजवळ येईल.
तर मित्रांनो आज आहे संडे आणि आई काय बनवले आज नाश्ता? तुझे इथे बच्चे नाही कोण, मग नाश्ता कोण देणार?
अरे चल चल देते, चल डोसा बनवला, डोसा.
डोसा आणि डोसा बरोबर सरसरीत रस्सा.
रस्सा नाही, चटणी बनवली खोबऱ्याची.
इथेच तर मी चुकतो ना यार.
हा चल चल नाश्ता चल चला लगेच.
चला.
आणि इकडं
अरे म्हणजे तुम्हाला बोलवायला नको.
आणि सकाळचा लवकर उठत जा,
तुम्ही व्हिडिओ बघा, video बघा तुम्ही.
मेन पॉइंट मेन पॉइंट
सकाळची लवकर उठत जा. आई गेली म्हणून आपल्या दहा दहा वाजेपर्यंत झोपून नाही राहायचा
हो, तसं नाही.
हा पॉइंट आहे, पॉइंट आहे.
नाही, हे हेच होणार.
एक मिनिट एक मिनिट, हा पॉइंट मी क्लिअर करतो, हा पॉइंट मी क्लिअर करतो.
हा
आता तू गेलीस ना तर ही दहा दहा वाजेपर्यंत झोपून राहणार.
हो
हा म्हणून बघा हिचा आणि मला तुम्ही बोल ना चांगलं सासू सुना असत पण मला ऐक
हो, दहा दहा वाजेपर्यंत अजूनपर्यंत झोपली काय?
नाही नाही, हा एकदा पण नाही, दहा वाजेपर्यंत एकदा पण नाही, दहा नाही, आठ साडेआठ बोलू शकतो,
हा हा हा,
मी मी कुठं काय
दहा नाही.
मग
बोलली
शपथ व्हिडिओ.
मग आता स्वतःच बोलतोय.
अरे नाही, ती बोलते तेव्हा दहा दहा वाजेपर्यंत झोपू नको असं.
हा पण अजूनपर्यंत नाही झोपले दहा वाजेपर्यंत.
नाही नाही नाही.
नाही, पण आता आता सासू सासू अरे तू बाजू घे, बायको आहे तुझी, नो प्रॉब्लेम.
बाजू घेत नाही पण सांगते. नाही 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 नाही, मी कोणाची साईड नाही घेत.
आई तू ऐक,
हे बघ हे बघ हे बघ
हे बघा आम्हाला उठायची आहे लवकर सवय, आम्ही लवकर उठतो.
हे बघ,
आणि हिला असं म्हणजे वाटतं बाबा आई घरी आहे, बाबा घरी आहे, तर एन्जॉयमध्ये मस्त आराम के साथ उठायचा. पण तसं काय तिला होत नाही. आम्ही सातला उठलो का तिला उठवतो, ए प्रतिभा उठ, तेव्हा प्रतिभा उठणार, मग कुठं कपडे काढणार, मग बाथरूममध्ये तिला एक तास लागतो
आई
हो, काय पण नका सांगू आई,
आंघोळ बिंगोळ.
शपथ प्रतिभा.
पंधरा वीस मिनिटं, एक तास काय असं नाही नाही.
एक तास नाही, एक तास नाही, एक
हो
हा बरं घ्या, हा चल
तास नाही, एक तास
हा, वीस
तू हा हा
नाही, नाही, एक तास नाही, एक तास नाही,
मिनिटं पकडा. कधी वेदांत आला तर वेदांना पण टाइम लागतो.
अरे बोल ना तू, कानाजवळ
असं सांगणार तर लोकांना
एक तास नाही,
काय
एक तास ही काय करते आतमध्ये?
एक तास नाही, हा एक तास नाही, चुकीचं आहे.
हा हा, पंधरा वीस मिनिटं केस धुवायचे
मग किती?
ए बाप्पा एक मिनिट, दे बघ, ते बघ, जज आले, जज आले, थांब.
असेल तर पंधरा वीस मिनिटं लागतात. म्हणजे काय?
वीस मिनिटं,
नाही नाही, म्हणजे
हा
वीस मिनिटं,
हा वीस मिनिटं, वीस मिनिटं,
हो टायमिंग लावता का तुम्ही?
वीस मिनिटं,
वीस मिनिटं बोलले, वीस मिनिटं,
म्हणजे
वीस मिनिटं गॅरंटी मी देतो.
वीस मिनिटं
बाथरूमला वगैरे जायचं नाही काय?
ते काय बी असू दे, पण वीस मिनिटं
डायरेक्ट आंघोळ करून बाहेर यायचा?
बोलतो, वीस मिनिटं लागतातच ना,
टायमिंग आहे, संपला विषय, बस.
नाही नाही,
हा गप.
मग किती?
वीस मिनिटं लागतात.
केस धुवायचे असेल तर पंधरा वीस मिनिटं लागतात.
हा
तेव्हा आले वीस मिनिटं, मग तेच बोलतो, वीस मिनिटं आहे.
हा,
आता कालच बघा आम्ही पीठ मला चपाती बनवली, चाय बनवली तरी प्रतिभा आंघोळ करून येतेच,
नाही बाबा आई,
हा पॉइंट आहे.
भाजी बनवली.
तुम्ही तरी समजा ना, थंडीचे दिवस आहे, गरम गरम पाणी घ्यायला जायचं. अहो, लगेच दहा मिनिटात बाबा बाहेर यायचा.
अगं एवढी अगं एवढी जवान बाई, तुला कशाने त्यांना आम्ही म्हाताऱ्या बऱ्या नाही काय?
हो तसं नाही.
तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
आई तुमच्या काळामध्ये सगळं ओरिजिनल खाणं पिणं होतं म्हणून तंदुरुस्त आहे.
हा
आम्हाला नाही वाटत की तुझ्या वयापर्यंत आम्ही पोहोचू, समजलं?
हा.
अरे पण आता आतापासूनच तुम्ही तंदुरुस्त राहिले तर पुढे
मग
पण कसं खाणं पिणं?
तंदुरुस्त राहाल. आतापासूनच तुम्ही जागावर बसून इथं पकडून तिथं बसून राहिले तर
अरे जिमला जा, जिमला जा.
अरे मग ही बॉडी काय अशीच बनवली काय आई?
पुढे आता खाली पाच जास्त नाही, पाच दहा वर्षांनी तुमची हालत बघ कशी होईल ती, समजलं का?
काय तू पण यार. टॉर्च बंद करा, टॉर्च बंद करा, टॉर्च बंद करा.
आता आता तर सोडा,
काय बोला
मग
खाली पाच दहा वर्षांनी बघा.
पप्पा भडकलेत
जरा पायाची चाल हाल करा, पायाची
हा,
का?
जरा.
चाल बाहेर जात नाही.
बुर्र गेला, बुर्र गेला.
बाहेर जातात, गाडीवरती जातात, इथल्या इथं तुम्हाला गाड्या लागतात.
अरे पायाची जरा चाल का, आता तुला काय वाटणार नाही.
हा, आता काय नाही, ते नंतर माहिती पडेल तुम्हाला बरं सर्व.
जरा तुझी वय झाली ना मग तुला वाटेल बघ, मी जरी फिरते हिंडते पण तुझ्या बघ गोळेच बसतील पायात.
हा,
तू बोलशील जगली तर बघल, मेली तर गेली.
अहो आई तसं नाही, सवय बरोबर होणार, तुम्ही काळजी करू नका.
हा म्हणजे मी म्हणजे मी गेल्यावर सवय बरोबर करल, पण मी आहे तोपर्यंत.
हो तुम्ही असं बोलता मी गेल्या मी गेल्या म्हणजे काय तुमच्या लोकांना वाटेल ही जायची वाट बघते काय?
हा मग
हा हा, होणार सवय, समजलं?
पण आता बोलते सवय असते असते होणार, कशी होणार?
असं थोडी आहे.
अरे नाही, असं नाही प्रतिभा, जरा चालायला पण तुला पाहिजे, असं नाही.
चालायला काय चालते, त्याच्यात काय नाही, चालते बरोबर.
कशी चालते?
हे बघ, कशी चालते दाखव.
चालते का इथं फॅशन शो आहे काय?
हे बघा, नवऱ्याची गाडी आहे, जाऊन द्या आम्हाला, त्यावर नो टेन्शन.
एक मिनिट व्हिडिओ
आम्ही पण जातो त्यावर, घेऊन जातो मला, पण थोडं जरी चाललं
तुला काय
चला
पाहिजे ना
बोलायचं?
टाको या.
तुला काय बोलायचंय?
प्रतिभाने. माझं म्हणण्याचा उद्देश आहे,
काय बोलतो तू?
अहो काय नाही आई, सवय.
तुझं तुझा पाय जरा हलके होतील, रक्त म्हणजे कसं हातापायाच्या नसा तुझ्या ढिल्या होतील, त्यासाठी मी बोलते.
तर मित्रांनो डॉक्टरांचं म्हणणं ऐकलं असेल तर
डॉक्टर बिक्टर नाही हो, मी सांग, मी आता या वयात बघा स्टेशनवर मी कधी कधी चालत येते. बोल संजोग.
स्टेशनवरून आई चालत येते पण मला फोन नाही करत. मी तिला बोलतो की फोन कर, मी तुला येतो घ्यायला तिकडे, पण ही चालत येणार फाटकच्या इथे, मग तिथून मी गाडी घेऊन जाणार तिला घ्यायला, कारण हातात सामान असतो त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो.
मग हा
काय
चाललं तरी बरं वाटतं ना जरा थोडं चाललं तर.
ठीक आहे, चल जाऊ दे, सुनेला समजून घे.
अरे समजून तर घेते, कोण अशी सासू समजून नाही घेणार. तुला काय वाटतं मग?
पण मला वाटतं बरोबर, मला वाटतं म्हणून मी वाटते ना, वाटते म्हणून वाटते.
बघ हा मग जिथं हा
बोला तर बोला,
मम्मीला विचार कुठे आहे तो.
बोला तर बोला, बोला तर बोला.
नाही तो तेल लगाने को गया.
नाही.
चला तर मग घ्या काळजी. कोणाचं चुकतंय, कोणाचं खरं आहे, कोणाचं खोटं आहे, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
आणि हा व्हिडिओ फक्त entertainment च्या हिसाबाने बघा, भांडणाच्या हिसाबाने बघू नका, कारण आमची भांडणं अशी होतच राहतात.
हा
फुल टाइमपास, दंगा मस्ती
चार दिवस हसत राहायचा, चार दिवस खेळत राहायचा, चार दिवस एन्जॉय करत राहायचा, चार दिवस रडत राहायचा.
आणि रडत. <laughs> ओ हो, प्रतिभाला माहिती आहे इथे यांचे बच्चन काय संपणार नाही म्हणून तिने डायरेक्ट डोसा आणि चटणी आणून डायरेक्ट माझं तोंड बंद केलंय.
हा मग चल खा.
आणि हा डोसा कोणी बनवला माहिती तुम्हाला?
प्रतिभा, मी नाही बनवलंय, आईने बनवलंय, बरोबर की नाही? मला अरे आई, मला कळतं बरोबर कोणी बनवलंय.
कशाला नाव बदनाम करतो, सोड जाऊन दे.
काय झालं?
जा शाना पण.
हे डोसा कोणी बनवला खरं सांग.
दोघींनी बनवलं.
आई शपथ.
तुम्ही बोलणार सगळं आई करते आई करते, लोक मग मला बोलतात ही काय महाराणी आणि बसून राहते काय.
अगं मी सांगते ना, मी लोकांना सांगते ना.
मग सांगा तुम्ही.
सांग म्हणजे ही जी वावा कर हिची जरा.
हा हम्म.
बोल प्रतिभा, कामं करते सगळी, बोल.
आ लोकांना असंच वाटतं आई व्हिडिओ बनवते तरी बोलता घरातली साफसफाई कमी करत नाही आणि व्हिडिओ बनवते.
जाऊ दे. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मित्रांनो पहिला बघू त्यांच्या डोशांना चव.
सवय का
हे बघ, अन्नाला कधी नावं नाही ठेवायचं, चव घेऊ. आपण सांगतो की खूप छान बनवलंय, पण कधी असं बोलत नाही की वाईट बनवलंय, बरोबर ना?
हा अन्नाला कधीच नाही नावं ठेवायचे ना.
हम्म.
अरे तुला तरी काय झालं रे?
कडक. कोणी बनवलंय?
आई
पाण्यात बसला ना असा, मम्मीला सांग पाण्यात पुढे.
मस्त. तू बनवलं असतं तरी पण म्हणजे चांगलंच आहे.
आईने बनवलं तर आई
बनवते
अरे मामी,
बनवली.
प्रतिभा पण बनवते.
मामींची आजची चटणी भारी लागते पण.
काय?
मामींची आजची चटणी.
मामीची तारीफ ती ऐक.
आईने चटणी बनवली, आईने चटणी बनवली.
अरे ही बनवले, पण मामी
हम्म.
हा
जेव्हा बनवतात तेव्हा.
काय प्रतिभा, तू चटणी चांगली बनवते असं मी ऐकलंय. आता मी खाऊ का नको का, दोघं पण इथं उभं
हम्म बनव.
हा तर चला तर मित्रांनो, घ्या काळजी
राहतो.
तुम्ही तुमच्या परिवारची आम्ही पण काळजी घेतोय.
तुम्ही परिवाराची.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.